माझं नाव एलेस जॉन्सन मेढे. काल माझ्या मोठ्या भायाचा ॲक्सिडेंट हा सिडकोमध्ये भामरे मिसळच्या इथं झाला होता. आमची गाडी तिथे ठेवलेली होती. सकाळी माझे मिस्टर ती गाडी आणण्यासाठी गेले. तिथल्या त्या बेकरीवाल्याने माझ्या मिस्टरांशी त्यांच्याशी खूप क्रूरतेने बोलला आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याला खूप त्यांनी असं ते स्वतःला त्यांना मारतील असे कृत्य केले आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप वाईट प्रकारचं त्यांनी मारलेलं आहे.
कशाने मारलंय नेमकं?
दांड्याने आणि रॉड त्यांच्या डोक्यात मारलेला आहे. त्यांना खूप डीपमध्ये त्यांना हे जखम झालेली आहे. तर पाच आमच्याकडे त्याचा फोटो पण आहे. त्यांचं नाव तर मला सांगता नाही येणार, पण तिथे जी बेकरी आहे अल्ताफ शेख म्हणून त्या व्यक्ती, सय्यद म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे.
नाशिक.
पोलीस आयुक्तांना एवढीच ही खूप गुन्हेगारी वाढली आहे, याच्यात चांगल्या चांगल्या व्यक्तींना हे हे त्रास सहन करावा लागत आहे, तर ह्याची त्यांनी खूप लवकरात लवकर दखल घ्यावी अशी माझी इच्छा आहे.
दुकानासमोर गाडी लावली होती, तर सकाळी मी रात्री ॲक्सिडेंट झाला भावाचा म्हणून तिथं CC कॅमेऱ्यामध्ये गाडी लावली दुकानासमोर. तर मी सकाळी छोटा हत्ती घेऊन दोन पोरं घेऊन गेलो बुवा गाडी घ्यायला का जाऊ घेऊन. तर ज्याच्या दुकानासमोर गाडी लावली त्या बेकरीवाल्याच्या दुकानासमोर, त्याचं दुकान बेकरी खोललेली होती, तर तो डायरेक्ट काही बहिणीने शिव्या द्यायला लागला. तो भैया माणूस, तो बेंचो तुम्हारी माँ का भोसड़ा, तुम्हारे बाप की जगह है क्या, इधर गाडी बिडी लगाई. तो मैंने उसको फक्त मी एवढंच त्याला बोललो की साहेब, कोणाच्या बापाची जागा नाही, ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडी लावली, पोरांना आम्ही दवाखान्यात नेलं होतं म्हणून आली, आता तो घेऊन चाललो. तर बेकरीमधून डायरेक्ट 7-8 जण, त्याचा पोरगा वगैरे निघून रॉड घेऊन डायरेक्ट माझ्यावरती चालू झाले. एवढे बेकार मारलं मला तर तुम्हाला सांगतो, माझ्या जोडीला ते दोन जण होते, एकाचा हात फ्रॅक्चर केला, एक जण पळून गेला तिथून, म्हणून ते वाचले.
पोलीस या ठिकाणी आले होते का आता?
अजून नाही आलेले, एक बी पोलीस नाही आला नाही. मी तिथून निघालो, मी अंबड पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली आहे. तर अंबड पोलीस स्टेशनहून मी इथे येऊन ॲडमिट झालो.
किती टाके पडलेले?
अजून टाके तर टाकलेले नाही त्यांनी.
काय नाव तुमचं?
जॉन्सन मेढे.
त्याची आत्या आहे मी. आज त्या मुलाला इतकं मारलेलं आहे माझ्या, हां, तर त्याच्यावर गुन्हे ह्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावर जो अल्ताफ शेख कोण आहे, तो ड्रग्स विकतो, हां, त्याच्याशी आम्हाला हे नाही, हे गुन्हेगारी आहे, हां, त्याचा काही संबंध आहे? हां, तो म्हणतो माझे मी कोणाला घाबरत नाही, मी हे करत नाही, त्याच्यावर त्या गुन्हा दाखल झालाच पाहिजे. हां, आज आमचे दोन्ही पोर ICUमध्ये. हा, याच्या आयुक्तांनी कसून चौकशी केली पाहिजे, ही आमची विनंती.